नमस्कार मैत्रिणींनो, SANGS CREATIONSमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय चवदार अशी मुगडाळ मेथीची भाजी. त्यासाठी आपण कोवळी मेथी घेतली होती. पाहू शकता देठांसह मेथीची भाजी मी केलेली आहे आणि यासाठी लसूण आणि मिरचीचा भरपूर वापर केलेला आहे. ही भाजी आपल्याला आपण जर देठं जाड असतील तर आपण देठं काढून घ्यायची आणि पानं चिरून घ्यायची. आता इथे आपण आपली भाजी चिरून घेतलेली आहे आणि इथे पॅनमध्ये तेल देखील आपण गरम करून घेतलेलं आहे. अगदी कोवळी पानं आहेत, देठं देखील अगदी कोवळी आहेत, त्यामुळे आपण देठं देखील घेतली आहेत. आज कांदा चिरून घेतला, लसूण, हिंग, जिरे आणि हळद, नंतर मिरची कापून घेतली आणि मुगाची डाळ आपण रात्रभर भिजवून ठेवली होती. आता आपण इथे जिरे आणि हिंगाची फोडणी केली आहे सुरुवातीला. त्यात आपण ठेचलेला लसूण ॲड केला. छान परतून घ्यायचा हा लसूण. अगदी तेलाची आच पाहू शकता, तेल फास्ट नाही म्हणजे गॅस फास्ट नसावा या स्टेजला. अगदी बारीक गॅसवर आपल्याला ही फोडणी छान परतून घ्यायची आहे. फोडणीमध्ये सुरुवातीला मी मिरची टाकली आहे. हिरवी मिरच्या एक 5 ते 6 मिरच्या छान बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि त्या देखील आपण लसूणसोबत इथे ॲड केलेल्या आहेत. असं केल्याने आपल्या भाजीला खूप छान चव लागते लसूण आणि मिरचीची, त्यामुळे भाजी आपली खूप छान अशी चवदार होते. छान परतून घ्यायचं हे सगळं मिक्सिंग आणि एक मिनिटभर हे सगळं मिक्सिंग परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा ॲड करायचा आहे. कांदा ऑप्शनल आहे, कांदा काही जणांना आवडतो, काही जणांना नाही आवडत किंवा चालत देखील नाही, अशांनी कांदा स्किप केला तरी चालू शकतो. पण कांदा टाकल्याने भाजी जास्त चवदार लागते, मेथीचा कडवटपणा अजिबातच लागत नाही. काही जण फक्त लसूण आणि मिरचीवर डायरेक्ट मेथी टाकून तशी देखील भाजी खूप सुंदर लागते आणि स्पेशली जर कोवळी भाजी असेल तर ती जास्त छान लागते. अगदी छोट्या पानांची आणि कोवळ्या देठांची आपण मेथी आज घेतलेली आहे. मीठ टाकले आपण कांद्यावर, छान परतून घेणार आहोत. मीठ टाकल्यामुळे पटकन आपली भाजी मऊ होतो कांदा पटकन आणि रंग देखील बदलतो.
हे देखील सगळं मिक्सिंग आपल्याला एक छान मिनिटभर परतून घेतलं की लगेचच त्यात आता मुगाची डाळ आपण जी भिजवून घेतली होती रात्रभर ती ॲड केली आहे. मुगडाळ एक 4-5 तास जरी भिजवली तरी चालू शकते, संध्याकाळच्या जेवणासाठी हवी असेल तरी, पण सकाळी हवी असेल तर मग रात्रीच भिजवून ठेवावी लागते मुगडाळ, कारण पटकन भिजते कम्पॅरेटिव्हली. हे देखील छान आपल्याला एक मिनिटभर परतून घेतलं की आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. मसाल्यांमध्ये आपल्याला आज फक्त हळदच लागणार आहे आता, कारण आपण तिखटासाठी मिरची ऑलरेडी ॲड केलेली आहे. हळद टाकून घेतली आहे मी अर्धा चमचा आणि आता छान मिक्स करून घ्यायचं. हळदीचा फ्लेवर पूर्ण या सगळ्या मिश्रणाला लागला पाहिजे. छान मिक्सिंग आपलं तयार होईपर्यंत एक मिनिटभर परतून घ्यायचं आणि त्यानंतरच यात आपली मेथी जी आहे ती जी आपण स्वच्छ धुवून निथळून घेतली होती चाळणीवर ती आता आपण यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. छान आपली फोडणी तयार आहे. आता आपण मेथी ॲड करतोय. सगळी मेथीची पानं ॲड केलीत मी. पाहू शकता देठं किती छान अशी कोवळी दिसतात. ही देठं नंतर अजिबात दिसेनाशी होतात, खूप छान शिजतात पटकन. अगदी शिजण्यासारखी देठं असतील तरच ती घ्यावीत, अदरवाईज थोडी जाड जरी वाटली तरी ती अजिबातच घेऊ नयेत, नाहीतर मग ती तोंडात येतात खाताना. भाकरीसोबत पोळीसोबत ही भाजी खूप छान लागते, कारण हिला लसूण आणि मिरचीची फोडणी दिली आपण, आणि भातासोबत देखील खूप छान लागते. छान मिक्स करून घ्यायचं सगळं. आत्ता मिक्सिंग करतानाच पाहू शकता तुम्ही अगदी पॅन पूर्ण गच्च भरला होता आणि आता अर्ध्यापेक्षाही ती कमी झाली आहे. आता छान मिक्स करून घेऊन याच्यावर लीड ठेवून आपण एक 2 ते 3 मिनटं छान शिजवून घ्यायची, पुन्हा हलवून घ्यायची. जर गरज वाटली तर आपल्याला पुन्हा लीड ठेवावं लागेल, कारण मेथीला देखील थोडं या भाजीला लीड बंद केल्यावर थोडं पाणी सुटतं आणि ती शिजते छान. पाहू शकता थोडं अजून एकदा आपण लीड ठेवणार आहोत.
आणि पुन्हा एकदा शिजवून घ्यायची. आता एक मिनिटभरच ठेवायची आपण फक्त. पाहू शकता छान अशी आपली भाजी तयार आहे. आता ही थोडी परतून घ्यायची आणि लगेचच आपण ही सर्व करू शकतो. सर्व केली आहे मी इथे. पाहू शकता लसूण आणि मिरचीचा फ्लेवर खूप छान येतो या भाजीला. आवर्जून करून पहा मैत्रिणींनो. कसं वाटलं मैत्रिणींनो व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.